घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सन 2024-2025 या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत कणकवली तालुक्यामध्ये हरकुळ खुर्द गावामध्ये सर्वात जास्त 74 लाभार्थींना घरकुले मंजूर झाल्याचे सरपंच राजन रासम यांनी सांगितले. मंजूर लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीच्या सहकार्याने एका वर्षात घरकुले पूर्ण करण्याचे आवाहन केले. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेबाबतची संपूर्ण माहिती ग्रामपंचायत अधिकारी अनिल जाधव यांनी कार्यक्रमाच्या खास ग्रामसभेमध्ये दिली. सदर कार्यक्रमाच्या वेळी सरपंच श्री राजन रासम, उपसरपंच श्री सर्वेश दळवी, तंटामुक्ती अध्यक्ष श्री निलांबर रासम, सोसायटी चेअरमन श्री धोंडू रासम, ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यक्रम पर्यवेक्षक श्री कोकरे, पोलीस पाटील सौ आरती घाडी उपस्थित होते. ग्रामपंचायत हरकुळ खुर्दमधील प्रधानमंत्री आवास योजनेचे मंजूर लाभार्थी आणि गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील शासकीय कर्मचारी यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.